नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत.
आज आपण आपल्या नेहमीच्या वापरात असणारी ही सेफ्टी पिन म्हणजे काटेपीन याचे उपयोग व याच्यामुळे आपले खूप पैसेही वाचतील व अवघड कामेही अगदी सोपी होतील. तर पहिला उपयोग पाहूया. आपल्या हातात ने अशा ह्या बांगड्या असतात किंवा सणाच्या वेळेला आपण घालतो, पण त्यावेळेला आपल्याला थोडंसं कामही करावं लागतं. पण काय होतं, बांगड्या अशा कितीही मागे ठेवल्या तरी त्या पुढे येतातच, मग आपली चिडचिड होते. तर हे टाळण्यासाठी काय करायचं, जी ही आपली काटेपीन असते ना, ती अशी या बांगड्यांना लावायची. तर हे पहा, अशा प्रकारे सर्व बांगड्या एकत्र करून ही पिन यांना लावायची आणि त्यानंतर या बांगड्या अशा मागे एकदम घट्ट ठेवायच्या. तर काय होतं, मागची बांगडी ही नेहमी हाताला घट्ट बसते, पण पुढच्या बांगड्या मात्र सैल होतात आणि पटकन पुढे येतात. तर पिन लावल्यावर तुम्ही बघू शकता, आता कितीही मी हात हलवला तरी या बांगड्या पुढे येत नाहीत. आता याच पिनेचा दुसरा उपयोग, तर ही पिन आपण साडीला वगैरे लावतो, पण त्यावेळेला काय होतं, साडीचा भाग हा या पिनेमध्ये अडकतो आणि ते काढताना मात्र खूपच जड जातं. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, हे जे पिनेचा जो खालचा गोल भाग असतो त्याला नेलपेंट लावायचं. तर नेलपेंट लावल्यामुळे हे असं काही होणार नाही, किंवा नेलपेंट नसेल तर असा एखादा बारीक मोती असतो बघा, तर तो यामध्ये घालायचा. तर असा हा ट्रान्सपरंट मोती माझ्याकडे आहे, असा बारीक मोती जर घातला तर तो रुतणारही नाही अंगाला आणि तुमची साडीसुद्धा या पिनीमध्ये अजिबात अडकणार नाही. तर हा उपयोगसुद्धा खूप छान आहे. आता त्यानंतर काही वेळेला आपली साडी खूप जाड असते किंवा आपला ड्रेस खूप जाड असतो आणि अशा वेळेला ही काटेपीन यामध्ये अजिबात घुसत नाही. तर अशा वेळेला काय करायचं, आपल्याकडे जो नेहमीचा साबण असतो ना अंघोळीचा, तो साबण घ्यायचा आणि त्यावरती ही काटेपीन अशी थोडीशी घासायची. तर ह्यानंतर बघू शकताय, हा साबण या पिनेला थोडासा लागला जातो आणि त्यामुळे ही पिन या साडीमध्ये किंवा कोणतंही जाड कापड असेल तर त्यामध्ये घुसवणं अगदी सहजच सोपं होतं. तर हे पहा, पटकन असं यामध्ये हे घुसलं जातं, त्यामुळे आपलं हे अवघड कामही अगदी सोपं होऊन जातं. आता त्यानंतर अजून एक उपयोग ह्या काटेपिनचा पाहूया. तर ही काटेपीन काय करायची, पूर्णपणे अशी उघडून घ्यायची, म्हणजे अगदी एक तार करायची याला. तर मी ते पकडीचा वापर करून अशी पूर्ण सरळ केलेली आहे. आणि आता काय करायचं, त्यानंतर ही जी दोन्हीकडची टोके असतात तर ही काय करायची, पकडीच्या साहाय्याने काढून टाकायची. तर हे पहा, इथे मी अशी पकड वापरलेली आहे, तर या पकडीने हे दोन्ही टोकं अशी काढून टाकायची. तर हे पहा, अशा प्रकारे दोन्हीकडच्या ह्या बाजू काढून टाकायच्या.
व त्यानंतर याला असा गोल आकार द्यायचा, म्हणजे याला राऊंड शेपमध्ये बनवायचं किंवा हाताने सुद्धा आपण याला गोल असा आकार देऊ शकतो. तर हे पहा, या प्रकारे ही अशी रिंग इथे तयार केलेली आहे आणि आपल्याला जी हवी ती डिझाईन आपण याला देऊ शकतो. फक्त थोडंसं प्रेस करावं लागतं, मग ही पिन हवा तो आकार घेऊ शकते. तर हे पहा, अशा प्रकारे ही मी गोल रिंग तयार केलेली आहे आणि ही आता आपल्या बोटामध्ये घालूया. तर अशी नुसती जरी रिंग अडकवली तरीसुद्धा ती खूप छान दिसते किंवा यावरती आपण आपल्याला मॅचिंग असं एखादा खडा किंवा एखादा मोती किंवा मी इथे एखादं कुंदन असं चिटकवलेलं आहे असंही आपण इथे चिटकवू शकतो. तर ते खूप छान दिसतं, आपल्या ड्रेस किंवा साडीला खूप मॅचिंग होतं आणि ऐन वेळेलाही आपण अंगठी अगदी सहजही तयार करू शकतो. आता जर या दोन्ही टोकांना आपल्याला जर हाताला लागेल अशी जर शंका वाटत असेल तर त्यावेळेला काय करायचं, अंगठीच्या या दोन्ही टोकांना थोडंसं नेलपेंट लावून घ्यायचं. तर जे आपल्याला आवडीचं नेलपेंट आहे ते नेलपेंट आपण इथे लावू शकतो. तर आणि त्यानंतर ही अंगठी हातात घालून मग यावरती आपल्याला आवडीचा एखादा खडा किंवा मोती किंवा असं कुंदन आपण यावरती चिटकवू शकतो. तर बघू शकताय किती छान अशी ही आपली अंगठी तयार झालेली आहे आणि एकदम नाजूक अशी अंगठी ही तयार होते. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? जर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी उपयोगाचा वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.